नमस्कार मित्रांनो, मी Sanjay GAIKWAD पुन्हा एकदा एका छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याबरोबर येत आहे. आज आपण आ- या ठिकाणी आहोत एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली रेंजहिल्स सेकंडरी स्कूल या शाळेच्या प्रिमायसेसमध्ये आहोत. अतिशय वैभवशाली, गौरवशाली असं गतवैभव असलेली ही शाळा आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. अतिशय सुंदर प्रशस्त असा हा मोठा परिसर आहे. या ठिकाणी मी मुख्याध्यापकांच्या कार्यालयाशेजारी आहे. विद्यार्थ्यांच्या विविध गुणांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांच्यातील सुप्त गुणांना वाट करून देण्यासाठी या ठिकाणी शाळेचा प्रतिष्ठित असा अतिशय भव्य दिव्य असा स्टेज आपण या ठिकाणी पाहत आहोत. एकोणीसशे सहासष्ट सालापासून अनेक प्रकारचे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी झालेले आहेत आणि हजारो विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून घडवले गेलेले आहेत. आजच्या स्थितीमध्ये अनेक विद्यार्थी या शाळेच्या माध्यमातून कुणी ॲडव्होकेट आहेत, कुणी वकील आहेत, कुणी प्राध्यापक आहेत, तर अनेक विद्यार्थी फॉरेनमध्ये स्वतःचा बिझनेस करतायत. काही पत्रकार आहेत, काही रोजगार करणारे आहेत, काही व्यावसायिक आहेत. अशा विविध प्रकारच्या वेगवेगळ्या फ्लोमध्ये, वेगवेगळ्या चॅनेलमध्ये या ठिकाणी गौरवशाली असा या शाळेचा इतिहास घेऊन विद्यार्थी, माजी विद्यार्थी कार्यरत आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय काही वर्षांपूर्वी या ठिकाणी एन सी सीची सुद्धा बॅच घेतली जात होती. शिस्तबद्ध अशा प्रकारे एन सी सीचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं गेलं जात होतं. या वर्गखोल्यांसोबतच प्रशस्त असं ग्राउंड आपण या ठिकाणी पाहतोय. नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलवर शाळेच्या माध्यमातून खेळामध्ये आपल्या अनेक माजी विद्यार्थ्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि शाळेचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आमच्या अनेक खेळाडू विद्यार्थ्यांनी केलेला आहे. पहा, अतिशय सुंदर असा हा परिसर आपल्याला या शाळेचा दिसत आहे आणि वरतीसुद्धा अतिशय सुंदर अशा या वर्गखोल्या आपल्याला दिसून येत आहेत. सेकंडरी स्कूल वरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं एक छोटंसं सभागृह आहे. या ठिकाणी साधारण दोनशे लोकांची एकावेळी बैठक व्यवस्था होऊ शकते. विविध सामाजिक संघटना, विविध सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी अतिशय माफक दरामध्ये हा हॉलसुद्धा उपलब्ध करून दिला जातो. मुलांना या ठिकाणी मध्यान्ह भोजन दिलं जातं. प्रते प्रशस्त अशी लायब्ररीसुद्धा या ठिकाणी आहे. शाळेमध्ये नियमित प्रकारे वेगवेगळ्या महापुरुषांचे जयंती साजरी करणं, शाळेमध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम नियमित आयोजित करणं, मुलांना मार्गदर्शक असे परिसंवाद या ठिकाणी घडवले जातात आणि अश अतिशय सुंदर अशा प्रकारचं शाळेचं हे संपूर्ण सराउंडिंग, शाळेचं हे संपूर्ण आपण या ठिकाणी वातावरण पाहत आहोत. शेकडो माजी विद्यार्थी आज या शाळेबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. खडकी परिसरातील, दापोडी परिसरातील आणि आसपासच्या वेगवेगळ्या परिसरातील होतकरू, गरजू, गरीब कुटुंबातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा आपण एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहोत. धन्यवाद.